महिलांना न्याय मिळणार कधी? भीमशक्तीचा प्रशासनाला सवाल. देगलूर तालुक्यातील शिळवणी गावात मागील पन्नास वर्षापासून अनुसूचित जातीतील महिलांना सरपंचमधून प्रतिनिधित्व करण्याची संधी मिळाली नाही. ही अत्यंत दुर्दैवाची बाब आहे. शासन प्रशासनाकडून महिला सशक्तीकरणाचा केवळ नारा देऊन चालणार नाही, तर न्याय मिळाला पाहिजे, असे मत भीमशक्ती सामाजिक संघटना नांदेडचे जिल्हा अध्यक्ष शत्रुघ्न वाघमारे यांनी व्यक्त केले. भीमशक्ती सामाजिक संघटनेकडून उपजिल्हाधिकारी कार्यालय, तहसीलदार कार्यालय आणि पंचायत समिती देगलूर यांना निवेदन देऊन अनुसूचित जातीतील महिलांना सरपंच पदाची संधी मिळाली पाहिजे, अशी मागणी केली. यावेळी भीमशक्ती सामाजिक संघटना देगलूरचे तालुका अध्यक्ष किशोर आडेकर आणि नितेश सूर्यवंशी यांनीही माध्यमांशी संवाद साधला. या प्रसंगी भीमशक्तीचे जिल्हा अध्यक्ष शत्रुघ्न वाघमारे, तालुका अध्यक्ष किशोर आडेकर, नितेश सूर्यवंशी, सामाजिक कार्यकर्ते बडगे, फारुख पटेल आदी मान्यवर उपस्थित होते. मिलिंद वाघमारेसह स्मिता पाटील, Mind Light media.
Deglur तालुक्यातील मौजे शेळवणी या ठिकाणी गेल्या पन्नास वर्षापासून म्हणजे ग्रामपंचायत अस्तित्व आल्यापासून आजपर्यंत महिलांना कधी सरपंच पदाचं आरक्षण सुटलेलं नाही. ही अत्यंत खेदाची आणि दुर्दैवी बाब आहे. शासन एकीकडे म्हणते की महिलांना आम्ही पन्नास टक्के आरक्षण दिलं आहोत आणि त्या पन्नास टक्क्याच्या आरक्षणामध्ये आजसुद्धा हे मौजे शेळवणी हे गाव सरपंच पदापासून वंचित आहे. आता येणाऱ्या पंचवीस तारखेला म्हणजे पंचवीस चार दोन हजार पंचवीस रोजी आरक्षण सोडणार आहेत. तर आमची प्रशासनाला विनंती राहणार आहे, आदरणीय उपजिल्हाधिकारी साहेब तसेच तहसीलदार भारत सूर्यवंशी साहेब आणि यांना आमची विनंती राहणार आहे की त्यांनी महिलांना आरक्षण देऊन न्याय द्यावं अशी आमची भूमिका राहणार आहे. मौजे शेळवणी या गावामध्ये जवळजवळ अनुसूचित जातीचे पाचशे ते सहाशे लोकसंख्या आहे, तर त्यांना खरं तर आरक्षण दिलंच पाहिजे, ही भीमशक्ती सामाजिक संघटनेची मागणी आहे. आणि या मागणीला धरून अनुसरूनच आज उपजिल्हाधिकारी कार्यालय देगलूर येथे आदरणीय उपजिल्हाधिकारी यांच्याकडे आम्ही हे निवेदन दिलं आहोत आणि त्यांनी उपलब्ध नसल्यामुळं त्यांच्या सहकार्यानं आम्ही ते निवेदन दिलं आहोत. आणि भीमशक्ती सामाजिक संघटनेची रीतसर अशी मागणी आहे की उद्याच्या येणाऱ्या पंचवीस चार दोन हजार पंचवीस रोजी जे आरक्षण सोडणार आहोत त्या आरक्षणामध्ये मौजे शेळवणी येथील गावातील एस सी महिलांसाठी ते आरक्षण सोडण्यात यावं, ही भीमशक्तीची एकमुखी मागणी राहणार आहे.
आपण जे निवेदन दिलेलं आहे त्या निवेदनाची काय मागणी आहे?
शिळवणी या गावात आजपर्यंत ग्रामपंचायत स्थापन झाल्यापासून ते आजपर्यंत ही महिलांना, मागासवर्गीय महिलांना आरक्षण आलं नसल्यामुळे कुठेतरी मागासवर्गीय महिलांची किंवा मागासवर्गीय लोकांची आमची भावना अशी आहे की महिलांना पन्नास टक्के आरक्षण असताना सुद्धा आजपर्यंतही महिलांना न्याय का मिळत नाही, सरपंच पदापासून आज महिला वंचित का आहेत, असा प्रश्न आम्ही प्रशासनाला विचारत आहोत. त्या मागणीसाठी उद्या जे आरक्षण सोडत होणार आहे या संदर्भात आम्ही उपजिल्हाधिकारी कार्यालय देगलूर येथे निवेदन देण्यात आलेलं आहे. भीमशक्ती सामाजिक संघटनेचे आमचे जिल्हाध्यक्ष आदरणीय शत्रुघ्नदादा वाघमारे साहेब व तालुका अध्यक्ष किशोरजी आडेकर साहेब व सामाजिक कार्यकर्ते फारुख पटेल व बडगे साहेब व सर्व मान्यवर या ठिकाणी उपस्थित झाल्याबद्दल त्यांचेही आभार व्यक्त करतो आणि आम्ही प्रशासनाला आम्हाला न्याय मिळावा हीच एक मागणी घेऊन आम्ही इथे उपस्थित आहोत.
मागील अनेक वर्षापासून भीमशक्ती सामाजिक संघटना ही समाजामधले अनेक महत्त्वाचे प्रश्न उपस्थित करत असते आणि प्रशासनाला त्या प्रश्नाकडे जाणीवपूर्वक लक्ष देऊन ते प्रश्न निकामी लावण्याचं काम करते. आज आपण पाहताय की शिळवणी ग्रामपंचायतमध्ये गेल्या पन्नास वर्षापासून विशेषतः मागासवर्गीय एस सी महिलेला सरपंच पदाची जे मान आहे तो मिळालेला नाही. काय सांगणार त्याबद्दल, काय भूमिका आहे तुमची?
शिळवणे या ग्रामपंचायतच्या निवडणुका असू द्या किंवा तालुक्यातील आता सर्व नव्वद ग्रामपंचायतच्या निवडणुकाचं आरक्षण जाहीर होणार आहे आणि शिळवणीच्या या आरक्षणाच्या संदर्भात बोलायचं झाल्यास शिळवणीची ग्रामपंचायत स्थापन झाल्यापासून आजपर्यंत अनुसूचित जातीच्या महिलेसाठी सरपंचपद हे राखीव नसल्यामुळं तेथील महिलांची कुठेतरी एक कुचंबना किंवा त्यांची खच्चीकरण होत असल्याची भावना या ठिकाणी समाजामध्ये दिसून येते. आणि गेल्या पंचवीस वर्षाच्या खाली मागासवर्गीय म्हणजे अनुसूचित जातीच्या पुरुष या गटासाठी सरपंच पदासाठी जागा सुटलेली होती, पण अनुसूचित महिलासाठी आजपर्यंत सुटलेली नाही. तरी शिळवणी येथील भीमशक्तीचे कार्यकर्ते आदरणीय शत्रुघ्नदादा वाघमारे, जिल्हा अध्यक्ष भीमशक्ती सामाजिक संघटना नांदेड यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही आदरणीय उपजिल्हाधिकारी साहेब यांना निवेदन दिलेलं आहे आणि आदरणीय शत्रुघ्नदादा वाघमारे यांनी असे एक या तालुक्यामध्ये दौरा पिंजून काढून अशी माहिती घेतलेली आहे की ज्या ज्या गावामध्ये अनुसूचित जातीच्या महिलासाठी किंवा पुरुषासाठी आतापर्यंत जागा राखीव झालेली नाही अशा गावामध्ये आदरणीय हांडोरे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली काम करण्याचं आणि हा एक आवाज उठवण्याचा एक मानस आदरणीय शत्रुघ्नदादा वाघमारे यांनी कार्यकर्त्यांना दिलेला आहे आणि आदरणीय दादाच्या अध्यक्षतेखाली या ठिकाणी आम्ही निवेदन दिलेलं आहे. पुढील जी रणनीती आहे आदरणीय दादा हे ठरवतील.